हॅलो, कसे आहात सगळे? तर माधुरीज फूड कट्टामध्ये माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज माधुरीज फूड कट्टामध्ये आपण करणार आहोत मस्त अशी एक चटणीतली रेसिपी. तर आता ह्या रेसिपीचं विशेष काय, ते माझ्यासाठी खूप विशेष आहे, कारण की जेव्हा मी लग्न करून ह्या घरी आले तेव्हा मी सासूबाईंकडनं शिकलेली पहिली रेसिपी म्हणजे हीच चटणीतली फिश, आणि ही सगळ्यांची आमच्या घरामध्ये आवडती अशी डिश आहे. आणि आज तीच रेसिपी आपण करणार आहोत आपल्या माधुरीज फूड कट्ट्यामध्ये. पण ती रेसिपी मी नाही करणार आहे, तर चक्क आमच्या सासूबाई करणार आहेत. तर आता पहिले आपण त्यांना भेटूया. तर इथे पुण्यावरून माझी नणंद आलेली आहे, तिची नणंद आलेली आहे. ह्या दोघींना तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल. आपण लोणी डोसाचा व्हिडिओ तिच्या घरी केला होता. त्यानंतर इथे आमची दुसरी नणंद आहे, तर स्वाती, हिलाही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार. आणि इथे बसल्या आहेत माझ्या सासूबाई.
नमस्कार.
<laughs> तर आई, आज काय तुम्ही शिकवणार आहात मला?
काय नाही, चटणीतले बांगडे करणार आहे.
हां, तर एक मिनिट हां. तर आईची आणि माझी आठवण पहिली हीच आहे की मी जेव्हा लग्न करून आले होते तर सर्वात प्रथम आईने मला हीच रेसिपी शिकवली होती. आणि खरंच खूप इतकी भन्नाट रेसिपी आहे, सोपी आणि चवीला तेवढीच छान. तर ही रेसिपी करण्यासाठी आपण कुठे जाऊया आई?
किचनमध्ये.
किचनमध्ये. साठी काय काय लागणार आहे आई?
फिशसाठी आता 3 टॅमॅटो घेतलेत मी, 2-3 चमचे मिरची पावडर, लाल काश्मीरी मिरची पावडर, हां, 3 चमचे लाल काश्मीरी पावडर, 1.5 चमचे धणे पावडर आणि थोडीशी अंदाजाने हळद.
ओके, थांब. 3 लाल टोमॅटो घ्यायचे आहेत. ओके. आणि ओके, हो, इथे हळद घेतलेली आहे. तर चमचा तू कुठला वापरलायस?
हे स्टीलचा हा चमचा मी वापरला आहे.
हां, तर ह्या चमच्याने सगळं माप घेतलेलं आहे. फक्त आपल्याला 3 टोमॅटो घेतलेले आहेत आपण, आणि धणेपूड, मिरची पावडर, हळद आणि बांगडा.
हो. हां, हळद. हो. हे बांगडे, हे 3 बांगडे घेतले ते त्याचे अर्धे अर्धे पीस केले ते.
हे इथे बांगडे, तर इथे 3 बांगडे आहेत. ओके, हां.
आणि ते आता मी करणार आहे.
सुरुवातीला काय करणार आहे?
सुरुवातीला मी टॅमॅटो हे करून घेणार आहे मिक्सरमध्ये ना, मिक्सरमध्ये म्हणजे त्याची आपल्याला ग्रेव्ही पाहिजे हवी तेवढी करता येते आणि ती झटपट होते.
कापून घेणार. हां, मिक्सरमध्ये ना करणार. अच्छा. तर ह्या रेसिपीमागे काय अजून तू सांगू शकतेस आई?
काय मी माझं लग्न होऊन आले तेव्हा एवढं काय मला येत नव्हतं, पण तसे हळूहळू मी शिकले हां.
ओके. अजून काय म्हणशील? म्हणजे आईने ॲक्च्युली आई ऑफिस
म्हणजे ऑफिसला जायचे म्हणून हे झटपट व्हायचं ना लवकर लवकर.
हां,
तेव्हा काय सूनबाई वगैरे कोण नव्हत्या घरी, मलाच करावं लागायचं, म्हणून मला झटपट अशी करायची सवय झाली.
अच्छा. म्हणजे टाईम वाचवायचा असेल आणि चवीलाही तुम्हाला छान जबरदस्त पाहिजे असेल तर ही रेसिपी.
हो, छान पाहिजे. हो, माझ्या मिस्टरांना चवीचं खूप लागायचं, त्यामुळं मला ते करावंच लागायचं.
अच्छा.
हो, आईच्या हाताची चव म्हणजे आम्ही कोणीही विसरत नाही, कारण की तिचं कसं आहे ना माहिती आहे, खूप थोड्या वस्तू वापरते ती, पण चवीला जेवण ना तिचं खूप छान असतं. तर आपण अजून कोणाकोणाला विचारूया तिच्या रेसिपीबद्दल. तर निवा आत्याच्या रेसिपीबद्दल.
माझी तर ती फेवरेट फिश करी आहे. मी नेहमी आत्या जेव्हा पण पुण्याला यायची तेव्हा मी तिला तेच बनव असं बोलायचे. प्लस प्रॉन्स पुलाव पण खूप यम्मी बनवते.
अच्छा.
तर मी खूप एक्सायटेड आहे खायला आता.
आणि स्वातीला विचारायला तिच्या मम्मीची कुठली रेसिपी तिला जास्त आवडते?
मला मम्मीची बिर्याणी वगैरे आवडते, पण मी नॉनव्हेज न खाता पण राईस वगैरे खायचे, पण ते सगळ्यात चांगलं असतं जेवण.
ओके. आणि रीनाताईसाठी तर ही पहिलीच डिश असणार आहे तिच्या हातची.
पहिलीच डिश आहे हां.
तू पहिल्यांदाच खाणार आहे तिच्या हात.
पण ऐकलं खूप आहे त्यांच्याबद्दल.
हां.
त्यांच्या ज्या रेसिपी आहेत त्याच्याबद्दल ऐकलं आहे मी खूप.
ओके. तर तू पहिल्यांदा आमच्याकडे टेस्ट करणार आहेस ती.
तर आज टेस्ट पण करणार. हो.
ओके. तर आपण पुढं रेसिपीकडे मग आपण पुढं रेसिपीकडे जाऊया.
त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे आता. तो फोडणीसाठी कांदा घेतला आहे, तो बारीक चिरते आता.
फोडणीसाठी कांदा घेतला. तर एक छोटाच कांदा घ्यायचा ना, खूप जास्त नाही.
छोटा कांदा, छोटा, जास्त नाही. माझा नातू इरव तो सुद्धा बघतो आई कशी करते ते, म्हणजे तो पण मोठा झाला का करेल माझ्यासारखी रेसिपी.
हो, त्यालाही स्वयंपाकाची आवड आहे तशी, है ना आई?
हो.
हाय.
<laughs> बघा ती रेसिपी बघून ठेव आईची.
Yes yes.
जी मी शिकली आता तू पण शिक तिच्यासोबत.
ओके.
हे तर इथे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हे टोमॅटो आपण रफली चॉप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात आपण सगळे टोमॅटो घेतलेले आहेत.
हो. ते घे मिक्सर.
पहिले मिक्सरला लावून घ्यायचं का टोमॅटो?
हो हो.
तर मिक्सरला हे आपण टोमॅटो असे थोडेसे ग्राइंड करून घेतलेले आहेत.
चॉप करून घे.
आणि आता काय करणार आहात आई?
आता ही मिरची पावडर, मिरची पावडर याच्यात टाकते.
ओके.
हे धणे पावडर, म्हणजे ती चांगली एकत्र होईल. हे हळद पावडर.
तर आता हे सगळं आपण काय करणार आहोत पुन्हा मिक्सरला.
पुन्हा मिक्सरला लावून एकत्र करणार आहोत.
ओके, तर आपण मिक्सरला लावून घेऊया आपण.
कांदा टाकायचा आहे. पॅन गरम केला आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकते.
तर पॅन गरम झाला आहे, त्यात कांदा घालून घेतलेला आहे. तर तेल तिने घातलेलं नाही आता सध्या, आणि असाच ती कांदा भाजते आहे.
याच्यात आपण थोडंसं तेल टाकूया.
म्हणजे तरी किती किती तेल टाकलं आपण?
तरी हां, एक अर्धा चमचा वगैरे माझ्याकडे आहे तो अर्धा चमचा, हा अर्धा चमचा.
कढीपत्ता.
आता थोडासा लालसर कलर आलाय कांद्याला. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. वाटण केलेलं आहे, टोमॅटो आणि मिरची पावडर वगैरे टाकून ते टाकूया.
आई येतं मला.
बस, गॅसची फ्लेम थोडी स्लो करूया.
आता सर्व वाटण आईने फोडणीमध्ये घालून घेतलं आणि छान एकत्र मिक्स करून गरजेनुसार पाणी घालून घेतलं. तर आता ही ग्रेव्ही आपल्याला भाकरीबरोबर खायची आहे म्हणून थोडंसंच पाणी घातलेलं आहे. पण जर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि भातावर ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं जास्तीचं पाणी घालून पातळ ग्रेव्ही करून भाताबरोबरही भन्नाट लागते.
हे आपल्याला थोडं घट्ट करायचं आहे, चपाती वगैरे वगैरे भाकरीबरोबर वगैरे खायला, पातळ करायचं नाही आहे.
तर हे असं एवढं मीडियम घट्ट हवं आहे. आता ते अजून शिजून थोडं अजून घट्ट होणार.
हो, अजून थोडंसं घट्ट होईल. आता चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात.
ओके. आता इथं ग्रेव्हीमध्ये आईने चवीनुसार मीठ घातलं, पण हे मीठ घालताना तिने त्याचा थोडासा सुगंध घेतला, त्यामुळे मिठाचं प्रमाण चुकत नाही असं तिचं म्हणणं आहे.
आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया
ओके.
आणि थोडीशी फ्लेम वाढवूया गॅसची.
तर अशा पद्धतीने तुमच्या घरी कोण मीठ घालतं का हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता ग्रेव्हीला छान उकळ आलेली आहे आणि आता आपण एक एक करून हे बांगडे ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया आणि मंद गॅसवर ही ग्रेव्ही आपल्याला छान 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. एक एक करून आईने बांगडे घालून घेतले आणि मस्त असं झाकण लावून आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे.
त्यांना थोडं मसाला वगैरे लागला पाहिजे ना आपला, म्हणून थोडंसं त्याच्यावर ग्रेव्ही टाकायची म्हणजे.
हां, रंग किती सुरेख आलाय ना. रंगासाठी मग आपण काश्मीरी मिरची पावडर वापरली ना इकडे.
हो हो हो. आता पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवूया.
आणि किती आता किती मिनिट ठेवायचा?
आता 5-10 मिनटं ठेवूया.
आई रेडी आहे का फिश?
हो, बघते आता थोडेसे जरा हलवायला पाहिजे म्हणून तर त्याला बघते मी, थोडीशी वर खाली केली पाहिजे तिला. आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळ आली आहे, त्याच्यामध्ये आता हा बांगडा आपण टाकूया.
आता ते आपण नक्की बघूया. खूप झटपट रेसिपी असतात तिच्या, हो ना आई?
हो, सर्व्हिसला असल्यामुळं ते जास्त वेळ लावायचं नाही भाजी वगैरे काही करायला, असं ते पटकन व्हायचं माझं. आता ही आपली झालेली आहे म्हणजे रेसिपी बांगड्यांची.
ओके.
आता सर्व करायला सुरुवात करूया.
तर पुन्हा एकदा नव्याने आईकडून ही रेसिपी मी यूट्यूबच्या मार्फत का ना होईना तर पुन्हा एकदा शिकून घेतलेली आहे आणि ती रेसिपी तुम्हीही नक्की करून बघा तुमच्या घरी आणि कशी वाटते हे मला की कमेंट करून सांगा. तर आता मस्त असं थाली लावून घेऊया आपण फिशची, कारण की आज मस्त असं फिशचं जेवण केलेलं आहे. तर मस्त अशी थाली मी लावून घेतलेली आहे आणि आता आपले बांगडे जे आपण चटणीतले बनवले आहेत ते सुद्धा थालीमध्ये वाढून घेऊया. आणि आज थालीमध्ये मी मस्त प्रॉन्स करी बनवलेली आहे आणि सुक्कं चिकन, त्याचबरोबर वडे केलेले आहेत, भाकरी केलेली आहे, मस्त वाफळलेला भात आणि ही मस्त अशी थाली मी सजवलेली आहे. इथे भन्नाट असं आपलं हे चटणीतली फिश झालेली आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
अप्रतिम.
<laughs>